हाय फ्रेंड्स, आज आपण पारंपरिक पद्धतीने घुटं पाहणार आहोत, जे जुन्या पद्धतीमध्ये खूप छान असं तयार होतं आहे. लग्नाच्या सोहळ्यामध्ये खूप जण होते, म्हटलं चला छान असं करूया. खूप सुंदर चवीला एकदम भन्नाट. त्यासाठी बघा आपण एक एक वाटी सर्व साहित्य घेतले आहे. डाळी घेतली आहे, तुरीची डाळ 1 वाटी, मुगाची डाळ 1 वाटी, मसूरची डाळ 1 वाटी आणि मुगाची डाळ 1 वाटी आणि हरभऱ्याची डाळ एक एक वाटी सर्व साहित्य घेतलं आहे. खूप छान असं आपण खमंग भाजणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे म्हणजे तुम्हाला कळेल की कशी बनवली आहे. तुम्ही जर मध्ये मध्ये व्हिडिओ पळवला, स्किप केला तर तुमची रेसिपी चुकेल, हे 100% सांगते मी. अशा प्रकारे आपण प्रत्येक डाळी छान अशा मध्यम गॅसवर त्याला छान असा सुगंध येईपर्यंत भाजणार आहोत. तुम्ही जर अशा प्रकारे जर पारंपरिक पद्धतीने घुटं केलं तर मला सांगायचं आहे तुम्ही की केल्यानंतर किती शिल्लक राहिलं आणि कुणाला कुणाला आवडलं, कुणाला नाही आवडलं. एवढं भन्नाट चवीचं होतं, कारण आपण ज्या डाळी आहेत ना त्या खूप सुंदर आपण मध्यम गॅसवर भाजतो ना खमंग, त्याचा स्वाद एकदम अप्रतिम असा लागतो. काही काही जण फक्त हरभऱ्याची डाळ आणि मुगाची डाळ घेतात, पण मी इथे सर्व डाळींचा समावेश केला आहे. त्यामुळं सर्व डाळी म्हणजे आपल्याला भरपूर प्रमाणात प्रोटीन मिळणार आहे आणि सुंदर आपलं घुटं तयार होणार आहे. बघा, हे बघा, सर्व डाळी मी छान अशा भाजून घेते. त्यामुळं तुम्ही चॅनलवर जर माझ्या अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे, बेल आयकन प्रेस करायचे, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवनवीन रेसिपीचं व्हिडिओ नोटिफिकेशन मिळेल. हे बघा, आपण छान अशा त्या डाळी थंड झाल्यानंतर धुवून घेतल्या 2-3 पाण्याने, कारण त्याला पावडर लावलेली असते. आणि नंतर आपण त्यामध्ये हिंग टाकलं, हळद टाकली आहे आणि थोडंसं तेल टाकून छान असं आपण हलवून घेणार आहोत. खूप सुंदर हळदीने खूप छान छान अशी चव येते आणि चव पण एकदम अप्रतिम लागते. अशा प्रकारे बघा आपण 5 शिट्ट्या करून घेतल्या होत्या. डाळ बघा आपली किती छान मऊ अशी शिजली आहे. तुम्हाला जर खूप बारीक हवं असेल तर बारीक करू शकता, मी जास्त बारीक केलं नाही, कारण जी हरभऱ्याची डाळ आहे ना ती खाताना दाताखाली लागली की खूप सुंदर अशी अप्रतिम अशी चव लागते. बघा आपण फोडणीसाठी तेल तयार केलं आहे, त्यामध्ये आपण मोहरी टाकत आहोत. मोहरी छान अशी तडतडली की त्यानंतर आपण त्यामध्ये जिरे टाकणार आहोत. जिऱ्याने खूप छान असा स्वाद येतो आणि जिरे तडतडले की नंतर आपण जो लसूण आहे तो छान असा टेचून घेतला होता तो टाकला आहे. आणि लसूण, खोबरं, कोथिंबिरीची मी जाडी भरडी पेस्ट बनवली होती ती टाकून छान असा हलवून घेणार आहोत. यामध्ये आपण लसणाचा जास्त वापर केला आहे, त्यामुळं खूपच चव सुंदर लागणार आहे आणि अप्रतिम.
सर्व साहित्य आपण मध्यम गॅसवर छान असं भाजून घेणार आहोत. बघा, आत्ताच भाजताना एवढा सुगंध येत होता, खरंच खूप अप्रतिम होते असं मिक्स डाळीचं घुटं तुम्ही करून बघा आणि केल्यानंतर कशी झाली रेसिपी ती मला सांगायला अजिबात विसरायचं नाही. त्यानंतर आपण त्यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट पण टाकली आहे, तो व्हिडिओ स्किप झाला आहे. हिरवी मिरची, लसूण आणि जिरे त्याची पेस्ट बनवली होती, ती पण टाकली आहे. छान अशी आपण हलवून घेतोय. मध्यम गॅसवर आपण छान मसाला भाजून घेतला आहे. येथे आपण गरम मसाल्याचा वापर केला नाही, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गरम मसाल्याचा पण येथे वापर करू शकता. पण गरम मसाल्याने काय होतं, उन्हाळ्यामध्ये असं पोटात आग आग होते, म्हणून मी येथे गरम मसाला वापरला नाही. फक्त हिरवी मिरची, लसणाचं प्रमाण जास्त, थोडंसं खोबरं आणि कोथिंबीर छान अशी आपण बघा भाजली आहे. एवढा सुगंध सुंदर सुटला आहे ना. त्यानंतर 1 चमचा मी लाल मिरची पावडर टाकली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अजून जरा जास्त तिखटाचं प्रमाण वाढवू शकता. थोडीशी हळद टाकली, कारण आपण शिजताना पण हळद टाकली होती. तिखट कारण आता सर्व पाहुणे आहेत, त्यामध्ये बऱ्यापैकी सगळ्यांना तिखट चालतं असं नाही, म्हणून तिखटाचं प्रमाण कमी ठेवलं आहे. आणि छान असं आपण सर्व साहित्य भाजून घेतले. एवढा खमंग वास येतोय फोडणीचा की खरं सांगते तुम्हाला, आधीच बनवला आहे व्हिडिओ मी. संध्याकाळपर्यंत पूर्ण सगळं घुटं संपलं होतं. सर्वांनी अगदी पिऊन पिऊन भाकरी कुचकरून कुचकरून खाल्लं, एवढं अप्रतिम चव त्याची झाली होती. त्यानंतर आपण जी डाळ आहे ती शिजलेली त्यामध्ये टाकली आहे. जास्त प्रमाणात आहे म्हणून सुरुवातीला थोडं थोडं टाकलं आणि नंतर आपण सर्व डाळ टाकून घेणार आहोत. जेवढे तुम्हाला घट्ट पातळ हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही पाणी टाकू शकता. जेवढी पातळ कराल तेवढी छान लागते, पण जास्त मी पातळ बनवली नाही, कारण पुन्हा शिल्लक राहिली की नको वाटतं म्हणून. मग हे बघा अशा प्रकारे सर्व ह्याला फोडणी दिली आणि मीठ टाकलं आहे चवीप्रमाणे. हे बघा पूर्ण पातेलं भरून बनवली होती. एवढी छान असं घुटं तयार झालं आहे आपलं. व्हिडिओ आवडला तर पटकन लाईक करा, शेअर करा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे धन्यवाद. Bye bye.